मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, सुलभ भारती मराठी इयत्ता आठवी या पाठ्यपुस्तकातील तिसरी जी कविता आहे प्रभात, या प्रभात या कवितेवरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न, त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण, त्याचबरोबर प्रस्तुत कवितेवरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. बघा, या प्रस्तुत पहिल्या प्रश्न आहे या कवितेमधला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. तर पहिला प्रश्न आहे, कवीने वर्णिलेली प्रतिभेची प्रभात कुठे होणार आहे? बघा, कवीने वर्णिलेली प्रतिभेची प्रभात ही कलागुणांच्या क्षितिजावर होणार आहे. याच्या या प्रश्नातलं मुख्य जे आन्सर आहे, उत्तर जे आहे ते हे आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न आहे, कवीच्या मते व्यक्ती व्यक्तित्वाच्या प्रयोगशाळेत कोणते गुण रुजतील? तर कवितेच्या कवीच्या मते व्यक्तित्वाच्या प्रयोगशाळेत तत्वांचे गुण रुजतील. पुढं आहे, प्रगतीची नवपरिभाषा कोणती? तर नवीन स्वप्ने नवीन आशा ही प्रगतीची नवपरिभाषा आहे. प्रश्न पुढचा प्रश्न आहे दुसरा, गोलातील शब्दाचा आधार घेऊन चौकट पूर्ण करा. बघा, सुंदर जग कोणाचे आहे? त्यानंतर पसरवणारा सुवास कशाचा आहे? अमूल्य शिकवण कोणाची आहे? आणि पायाभरणी कशाची आहे? तर असा हा बघा याचं उत्तर डायरेक्ट. तर सुंदर जग कोणाचे आहे? तर हे आहे फुलपाखरांचे. पसरवणारा सुवास कशाचा आहे? तर आपुलकीचा. पायाभरणी कशाची आहे? तर अस्तित्वाची. आणि अमूल्य शिकवण कोणाची आहे? तर गुरुजनांची. पुढचा आहे, कवितेच्या आधारे योग्य पर्याय निवडा. कलागुणांच्या क्षितिजावर प्रतिभेची पहाट उगवली कारण, तर याला चार पर्याय दिलेले आहेत. या चार पर्यायांपैकी योग्य पर्याय कोणता आहे त्याचं उत्तर लिहायचं आहे. बघा, तर पर्याय क्रमांक तीन, कलागुणांच्या क्षितिजावर प्रतिभेची पहाट उगवली उगवली कारण आहे ज्ञानाचे तेज नव्या युगाच्या नभात पसरले. पुढं आहे, कवीच्या मते मानवतेचे युग म्हणजे काय? तर बघा, मानवतेचे युग म्हणजे भेदाभेद नसलेले युग, म्हणजे कोणताही भेदभाव नसलेलं युग म्हणजे मानवतेचं युग. जोड्या लावा अ गट आणि ब गट. अ गटामध्ये बघा इथे नव्या युगाचा नभात, प्रतिभेची प्रभात, पायाभरणी, अस्तित्वाची आणि व्यक्तिमत्वाची काय आहे? उत्तर बघा डायरेक्ट.
नव्या युगाच्या नभात नवनिर्मितीची पहाट आहे. प्रतिभेची प्रभात म्हणजे नव्या विचारांच्या क्षेत्रात प्रयोगशाळा. पायाभरणी अस्तित्वाची म्हणजे स्वतःचे अस्तित्व मजबूत करणे आणि व्यक्तिमत्वाची म्हणजेच व्यक्तित्वाची जडणघडण. तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. बघा प्रश्न यामध्ये तन सुदृढ आणि मन विशाल या शब्दसमूहाचा तुम्हाला कळलेला अर्थ, त्याचबरोबर तुम्हाला कळलेली कवीची प्रगतीची नवी परिभाषा आणि मिटवून सारे भेद चला रे मानवतेच्या युगात या ओळीचा तुम्हाला कळलेला सरळ अर्थ, या तीनही प्रश्नांची उत्तरं आपण खाली अतिरिक्त प्रश्नांमध्ये पाहणार आहोत. पुढचा प्रश्न आहे यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोडा, ज्याला रायमिंग वर्ड्स म्हणतात. शब्द आहेत नभात, मनोहर, अस्तित्वाची, युगात. तर नभात प्रभात, मनोहर सुंदर, अस्तित्वाची व्यक्तित्वाची, युगात प्रभात. अशा प्रकारे शेवटी शेवटचं अक्षर सारखे येणारे शब्द नभात प्रभात, अशा प्रकारे हे याला रायमिंग वर्ड्स म्हणजेच यमक जुळणारे शब्द म्हणतात. खालील कवितेसाठी कवितेत आलेले शब्द शोधा. आकाश, सुगंध, सुंदर, शरीर. तर बघा आकाश म्हणजे नभ, सुगंध म्हणजे सुवास, सुंदर म्हणजे मनोहर आणि शरीर म्हणजे तन. आता पुढं आहे विशेष्य व विशेषणाच्या जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये हे शब्द दिलेले आहेत आणि ब गटामध्ये आहेत. तर उत्तर बघा, भव्य पटांगण, अमूल्य शिकवण, नवे युग, सुंदर जग, विशाल मन. एक उपक्रम ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. सुदृढ शरीर बनविण्यासाठी खालील मुद्द्यांच्या अनुसरून माहिती मिळवा आणि वर्गात त्याचे वाचन करा. तर आपलं शरीर सुदृढ होण्यासाठी, मजबूत किंवा बळकट, दणकट होण्यासाठी खालील मुद्द्यांच्या आधारे आपल्याला माहिती आहे. व्यायाम, आपल्या दैनंदिन ज्या सवयी आहेत आणि आपला आहार, या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला त्याची माहिती लिहायची आहे किंवा सांगायची आहे. तर हे झाले मित्रांनो स्वाध्यायातील प्रश्न, त्यांची उत्तरं. तर आता आपण या कवितेमध्ये महत्त्वाचे प्रश्न आणि त्याची उत्तरं यांचं स्पष्टीकरण पाहूया. पहिला प्रश्न आहे, खालील कृती पूर्ण करा. नव्या युगाच्या नभात पसरलेले, काय पसरले आहे? ज्ञानाचे तेज. कलागुणांच्या क्षितिजावरती प्रतिभेची प्रभात. तर प्रतिभेची प्रभात कोणत्या क्षितिजावर उगवली आहे? हा जो प्रश्न आहे या प्रश्नाला थोडंसं बदलून हा प्रश्न विचारलेला आहे. तर प्रतिभेची प्रभात ही कलागुणांच्या क्षितिजावरती उगवली आहे आणि या स्पर्धेच्या युगात अमूल्य शिकवण कोणी दिली आहे? तर अमूल्य शिकवण ही गुरुजनांनी दिलेली आहे. रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द भरून कवितेच्या ओळी पूर्ण करा. हे ज्ञानाचे तेज पसरले नव्या युगाच्या डॅश डॅश. पर्याय दिलेले चार, नभात, आकाशात, ढगात, मेघात. उत्तर आहे नभात. पुढचा प्रश्न आहे, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची. उत्तर आहे प्रभात. बघा इथं चार पर्याय दिले, सकाळ, दुपार, प्रभात, संध्याकाळ. योग्य पर्याय या ठिकाणी लिहायचा आहे आणि त्याला पूर्ण वाक्यात लिहून अंडरलाईन करायची. खालील पर्यायांपैकी योग्य पर्यायाची निवड करून कवितेच्या ओळी पूर्ण करा. गुरुजनांची अमूल्य शिकवण या डॅश डॅश. बघा, धकाधकीच्या युगात, धावपळीच्या युगात, स्पर्धेच्या युगात आणि औद्योगिक युगात. तर उत्तर आहे ई, स्पर्धेच्या युगात. पुढे बघा, मिटवून सारे भेद चला रे. बघा, मान स्पर्धेच्या युगात, मानवतेच्या युगात, औद्योगिक युगात आणि धक्काधक्कीच्या युगात. तर उत्तर आहे मानवतेच्या युगात. बघा, पर्यायी शब्द लिहा. भव्य म्हणजे मोठे, पटांगण म्हणजे मैदान, बाग म्हणजे बगीचा आणि निरंतर म्हणजे सतत. पुढे आहे खालील कृती पूर्ण करा. विचारधारा वाहते, कुठं वाहते? तर नसा नसांमध्ये. नसा म्हणजे शिरा किंवा धमन्या आणि रगारगामध्ये. ठीक आहे. नवीन काय आहे? स्वप्न, नवीन आशा. उन्नत बनवू आपला देश. उन्नत म्हणजे प्रगत ना, तर कशाने बनवू? परिश्रमाने आणि अभ्यासाने. आता खालील अर्थाच्या ओळी कवितेतून शोधायच्यात. म्हणजे या ओळींमध्ये, या कवितेमध्ये आलेल्या ओळींचा अर्थ स्पष्ट करणाऱ्या या ओळी आहेत आणि या अर्थाच्या कवितेत असलेली ओळ बघा, नव्या युगाच्या या आकाशात या ज्ञानाचा प्रकाश पसरला आहे. या अर्थाची कवितेमध्ये आलेली ओळ आहे की हे ज्ञानाचे तेज पसरले नव्या युगाच्या नभात. पुढचा प्रश्न आहे, इथे निरंतर प्रत्येकाच्या मनात एक प्रकारचा आपलेपणा, प्रेमाचा सुवास पसरला आहे. बघा, आपुलकीचा सुवास पसरे मनामनातून इथे निरंतर. निरंतर म्हणजे सतत. पुढं आहे, आपल्यातील सारे भेद मिटून मानवतेच्या युगात सर्वांनी चालूया. या अर्थाची ओळ कवितेमध्ये आलेली आहे, मिटवून सारे भेद चला रे मानवतेच्या युगात. पुढं आहे आता जोड्या जुळवा. अ गटामध्ये पायाभरणी, प्रयोगशाळा आणि रुजवणूक, आणि ब गटामध्ये व्यक्तित्वाची, तत्वांची आणि अस्तित्वाची. बघा उत्तर काय आहे? पायाभरणी ही अस्तित्वाची आहे, प्रयोगशाळा व्यक्तित्वाची आहे आणि रुजवणूक ही तत्वांची आहे. आता बघ, काव्य सौंदर्यावरती आधारित तन सुदृढ आणि मन विशाल. बघा, तन म्हणजेच शरीर, तर हे सुदृढ म्हणजेच मजबूत आणि मन विशाल म्हणजेच मोठं.
तर स्पर्धेच्या युगात गुरुजनांनी अमूल्य शिकवण मिळाल्यामुळे या जगात वावरताना म्हणजे जगताना आमच्या अस्तित्वाची जाणीव आम्हाला झाली आहे. येथे व्यक्तित्व घडवण्याची प्रयोगशाळा चालविली जाते आणि त्या प्रयोगशाळेत रोज नवनवीन प्रयोग घडत असतात आणि त्यामुळेच अशा वातावरणात आमचे मन म्हणजे शरीर हे सुदृढ बनलेलं आहे आणि आमच्या मनाच्या कक्षाही रुंदावल्या आहेत असं मला वाटतं. पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला कळलेली कविते कवीची प्रगतीची नवपरिभाषा. परिभाषा म्हणजे व्याख्या, डेफिनेशन. तुम्हाला कळलेली कवीची प्रगतीची नवीन परिभाषा स्पष्ट करा. उत्तर बघा, विज्ञान व तंत्रज्ञानाच्या या युगामध्ये, है ना, विज्ञान व तंत्रज्ञान म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी. तर या युगामध्ये, युग म्हणजे है ना, युग म्हणजे एक कालखंड, है ना. तर आमच्या मनाने नवीन विचार स्वीकारले असून त्याची कक्षा रुंदावली आहे. येथे नवीन आदर्श, नवीन मूल्य या तत्वांची रुजवणूक झाली आहे. ही नवविचारांची धारा आमच्या नसानसात आणि रगारगात वाहते आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आमच्या मनात नवीन स्वप्ने, नवीन आशा निर्माण होऊ लागल्या आहेत. हीच आमच्या प्रगतीची नवीन परिभाषा आहे असं मला वाटतं. पुढचा प्रश्न आहे, मिटवून सारे भेद चला रे मानवतेच्या युगात, या ओळीचा तुम्हाला कळालेला सरळ अर्थ स्पष्ट करा. तर बघा, आपल्या समाजाला लागलेली कीड म्हणजे भेदभाव, है ना. भेदभाव म्हणजे कुठले आले, है ना, जातीमध्ये भेदभाव, धर्मांमध्ये भेदभाव, काळा गोरा, मुलगा मुलगी, उच्च नीच, कनिष्ठ श्रेष्ठ, गरीब श्रीमंत असे भेदभाव समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून त्याला म्हणलंय आपल्या समाजाला लागलेली कीड म्हणजे भेदभाव होय. समाजातील सर्वच ठिकाणी सर्व प्रकारचा भेदभाव पाहावयास मिळतो. त्यामुळे आपल्या समाज समाजाची पर्यायाने आपल्या देशाची प्रगती होताना दिसत नाही. माणूस म्हणून घ्यायचं असेल तर समाजातील भेदभाव हा समूळ नष्ट करावा लागेल. आणि म्हणूनच कवी म्हणतात की परिश्रमाने, परिश्रम म्हणजे मेहनत, त्याचबरोबर अभ्यासाने आपल्या देशाला श्रेष्ठ प्रगत बनवायचे असेल तर आपण सर्वांनी सारे भेद विसरून मानवतेच्या युगात जगायला जायला हवं. हा मला कळलेला वरील ओळीचा अर्थ आहे. गुरुजनांची अमूल्य शिकवण या स्पर्धेच्या युगात कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात या ओळीचा अर्थ बघा. आता इथं उत्तर दिलेलं आहे. नव्या युगाच्या या आश्वासक वातावरणात देशाला प्रगतीपथावर नेण्याच्या नव्या वाटा शोधण्यासाठी गुरुजनांनी अमूल्य अशी शिकवण दिली. या स्पर्धेच्या युगात ही महत्त्वाची आहे. अशा प्रकारे कलागुणांच्या या क्षितिजावरती ही अलौकिक बुद्धिमत्तेची प्रभात झालेली आहे असा या ओळींचा अर्थ होतो.
दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कवितेसंबंधी कृती करा. तर प्रस्तुत कवितेचे कवी कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे किशोर बळी. कवितेचा रचना प्रकार कुठला आहे? तर हे एक स्फूर्ती काव्य आहे. कवितेचा काव्यसंग्रह तरी प्रस्तुत कविता किशोर फेब्रुवारी दोन हजार सतरा या मासिकातून घेतलेली आहे. बघा, मासिक म्हणजे काय? तर दर महिन्याला प्रकाशित होणारं, प्रकाशित म्हणजे पब्लिश होणारं. तर हे किशोर नावाचं मासिक आहे, त्याचं नाव किशोर आहे आणि हे कधी प्रकाशित झालेलं आहे? फेब्रुवारी दोन हजार सतरामध्ये. कवितेचा विषय काय आहे? तर देशाला प्रगतीपथावर ने नेण्याच्या नव्या वाटा शोधण्याचं आवाहन कवी या कवितेतून करत आहेत. कवितेतून व्यक्त होणारा भाव, या कवितेतून नव्या युगात गुरुजनांच्या अमूल्य शिकवणीतून आमच्या अस्तित्वाची पायाभरणी होते. नवीन मूल्यांची, नवीन तत्वांची विचारधारा आमच्या नसानसात व रगारगात वाहत आहे. सतत अभ्यास करून आपण आपल्या देशाला प्रगतीपथावर नेऊया आणि आपल्यातील सर्व प्रकारचा भेदभाव विसरून मानवतेच्या नव्या युगात प्र आपण प्रवेश करूयात, असा भाव येथे कवी प्रकट करतात. कवी किंवा कवित्रीची लेखनाची वैशिष्ट्ये कोणती आहेत? तर कवीने आपल्या काव्यातून विज्ञान व तंत्रज्ञानाच्या या नव्या युगाचे वर्णन करताना तसेच आव्हानात्मक भाषा वापरली आहे. नभात, प्रभात, युगात, मनोहर, सुंदर, निरंतर, युगात, प्रभात, रगारगात अशासारख्या यमक जुळणाऱ्या शब्दांचा वापर करून कवितेत गेयता आणण्याचा प्रयत्न केला आहे. भव्य पटांगण, अमूल्य शिकवण, नवे युग यासारखी विशेषणे व विशेष्ये यांचा वापर करून कवितेतून त्या त्या नामांची भव्यता स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आज आपण कवितेची मध्यवर्ती कल्पना पाहूया. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या या युगात मुलांपुढे ज्ञानाची नवनवी दालने खुली होत आहेत. अशा वातावरणात नव्या पिढीला कलागुणांच्या विकासाच्या नव्या संधी त्यांना मिळत आहेत. अशा वातावरणात मुलांच्या विचाराच्या कक्षा रुंदावत आहेत. नवीन स्वप्ने, नवीन आशा हीच आजच्या प्रगतीची परिभाषा आहे. सतत अभ्यास, सतत प्रगती करून देशाला प्रगतीपथावर नेऊन सर्व प्रकारचे भेदभाव मिटवूया असा भाव या कवितेतून कवीने व्यक्त केला आहे. पुढे आहे कवितेतून व्यक्त होणारा विचार कोणता आहे? तर बघा, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या या युगात ज्ञानाची नवनवी दालने खुली होत आहेत. नव्या पिढीला कलागुणांच्या विकासाच्या नव्या संधी उपलब्ध होत आहेत किंवा मिळत आहेत. अशा आश्वासक वातावरणात आश्वासक वातावरणात भेदाभेद विसरून देशाला प्रगतीपथावर नेण्याच्या व नव्या वाटा शोधण्याचं आव्हान कवी या कवितेतून करत आहेत. कवितेतील आवडलेली ओळ बघा, या कवितेमधील कुठलीही आवडलेली ओळ तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. उदाहरणादाखल इथं बघा, हे ज्ञानाचे तेज पसरले नव्या युगाच्या नभात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. कविता आवडण्याची व न आवडण्याची कारणं. अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये आपण कविता आवड न आवडली असं न लिहिता आम्हाला कविता खूप आवडली असं या ठिकाणी लिहायचं आहे. तर बघा, इथं उदाहरणादाखल उत्तर दिलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. या ठिकाणी उत्तर आहे. कवितेमधल्या थोडक्या गोष्टी या ठिकाणी वर्णन केल्या तरी चालतात. पुढं आहे कवितेतून मिळणारा संदेश. कुठला संदेश दिलाय थोडक्यात बघा की विज्ञान वन आणि तंत्रज्ञानाच्या युगात नवीन तरुण पिढीला स्वतःमधील कलागुण विकसित करण्यासाठी अनेक नवीन संधी उपलब्ध झाल्या आहेत. आपण आपल्या गुरुजनांचा मान ठेवून त्यांच्या शिकवणीने पुढे पुढे वाटचाल करत समाजातील हर प्रकारचा भेद नष्ट करत देशाचे भविष्य उज्ज्वल करूया, असा संदेश आपल्याला या कवितेतून मिळतो. रसग्रहण करा. ओळी दिल्यात कवितेच्या. हे ज्ञानाचे तेज पसरले नव्या युगाच्या नभात, कलागुणांच्या क्षितिजावरती प्रतिभेची प्रभात. तर या ओळीचं रसग्रहण म्हणजे अर्थ स्पष्ट करायचा आहे. उत्तर बघा या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी आहे ना व्हिडिओ पॉज करून था त्या ठिकाणी पाहू शकतायत. पुढं आहे भव्य पटांगण बाग मनोहर फुलपाखरांचे जग सुंदर, आपुलकीचा सुवास पसरे मनामनातून इथे निरंतर, गुरुजनांची अमूल्य शिकवण या स्पर्धेच्या युगात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. या ओळींचा अर्थ इथं दिलेला आहे. पुढं बघा, पायाभरणी अस्तित्वाची प्रयोगशाळा व्यक्तित्वाची, तन सुदृढ मन विशाल होई इथे रुजवणूक त्या तत्वांची, विचारधारा तीच वाहते नसा नसात रगारगात, कलागुणांच्या या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. तर बघा या या ओळींचं उत्तर आपण पाहूया की या कडव्यातून कवीला वीर रसाचा प्रत्यय येताना दिसतो. गुरुजनांनी शिकवलेल्या अमूल्य शिकवणीतून या सृष्टीत जेव्हा जन्माला आलो तेव्हा त्याची जाणीव होऊन या भूतलावरचे आमचे अस्तित्व कसे व किती आहे हे आम्हाला समजले. त्याचबरोबर या सृष्टीच्या शाळेत अनेक नवे नवे प्रयोग घडत असतात, त्यामुळे आमची जडणघडण होत असते असे कवी सांगतात.
तर या सर्वांमुळे आमचे शरीर सुदृढ व मन विशाल होत आहे असे कवी वर्णन करतात. तसेच जी विचारसरणी आहे, त्याची शिकवण आहे, ती आमच्या नसानसात रगारगात वाहते आहे असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, नवीन स्वप्ने नवीन आशा ही प्रगतीची नवी परिभाषा, परिश्रमाने अभ्यासाने उन्नत बनवूया आपल्या देशा, मिटवून सारे भेद चला रे मानवतेच्या युगात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. या ओळींचं उत्तर या ठिकाणी पाहू शकताय. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कवितेचा थोडक्यात आपल्याला या कवितेतून काय संदेश भेटला? तर विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात ज्ञानाची नवनवी दालने खुली होत आहेत. नव्या पिढीला कलागुणांच्या विकासाच्या नवीन संधी मिळत आहेत. अशा आश्वासक वातावरणात भेदभाव उचलून देशाला प्रगतीपथावर नेण्याच्या नव्या वाटना शोधण्याचं आव्हान कवींनी या कवितेतून केलेलं आहे. कवितेचा पूर्ण भावार्थ या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हा कवितेचा पूर्ण भावार्थ आहे. पुढं आहे कवितेमध्ये आलेले शब्द आणि त्याचे अर्थ. बघा, तेज म्हणजे प्रकाश. बघा, तेज या शब्दाला काय म्हणतात मराठीमध्ये? प्रकाश. आणि हे तुम्हाला समजण्यासाठी काही शब्दांचे अर्थ मराठी टू मराठी बऱ्याच जणांना समजत नाहीत, म्हणून त्या ठिकाणी त्याचा इंग्रजीमध्ये शब्द दिलेला आहे. मग लाईट. युग म्हणजे कालखंड. बघा, इथं अशा प्रकारचे हे शब्द दिले आहेत. नभ आकाश, कलागुण अंगातील कौशल्य ज्याला स्किल म्हणतात. तर अशा प्रकारे हे संपूर्ण कवितेमध्ये आलेले शब्द आणि त्यांचे अर्थ. त्याचबरोबर क्षितिज म्हणजे काय? बघा, क्षितिज म्हणजे ज्या ठिकाणी आपण आकाश जमिनीला टेकल्यासारखं भासतं असे वर्तुळाकार जागा म्हणजे क्षितिज होय. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन आलेले असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.